हे पहा, सर्व शिक्षक बंधूंसाठी फार मोठी आनंदाची बातमी आहे. मग ते शिक्षक बंधू प्राथमिक शाळेतले असो, माध्यमिक शाळेतले असो का उच्च माध्यमिक, ती गोष्ट आपल्या वेतनाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका. हे पहा, शाळेतल्या शिक्षकांना आता सातवा वेतन आयोग चालू आहे आणि सरकारने आठव्या वेतन आयोगाला गठन करायला मंजुरी दिली आहे. त्याच्यामुळे हा सातवा वेतन जो चालू आहे तो 31 मार्च 2025ला संपून जाणार आहे आणि नव्या वर्षापासून नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. तर सर्व शिक्षकांचा पगार वाढणार आहे. किती वाढेल शिक्षकांचा पगार, ऐका व्यवस्थित. जे प्राथमिक शाळेतले शिक्षक आहेत त्यांचा पगार आता आहे 28,200च्या जवळपास, तर त्यांचा पगार डायरेक्ट होणार आहे 34,200. किती? 34,200च्या पगारवाढ होणार आहे. आपले जे उच्च माध्यमिक शिक्षक आहे त्यांच्या पगारातसुद्धा भरघोस वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाप्रमाणे त्यांचा पगार होणार आहे जवळजवळ 40,700. किती? 40,700. आणि जे मी प्राथमिक सांगितलं, माध्यमिक, आता उच्च माध्यमिक, की उच्च माध्यमिक शाळेतले शिक्षक आहेत, सर आहेत, तर त्यांचे पगारसुद्धा 50,800 रुपये होणार आहे. किती? 50,800. तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सर्व शिक्षक बंधूंचा पगार वाढणार आहे. त्यांच्यासाठी खूप आनंदाची दिलासादायक बातमी आहे. जास्तीत जास्त ही बातमी शेअर करा, कारण शिक्षकच आपला पाया घडवतात, आपल्या सर्वांच्या पाय शिक्षकच घडवतात. त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत ही बातमी जायला पाहिजे. कमेंट करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, अजून कोणती माहिती पाहिजे तुम्हाला सांगा, करा कमेंट, करा शेअर जास्तीत जास्त. धन्यवाद.